हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाड्यांमध्ये पाचशे सदुसष्ट जागांची भरती होणार आहे आणि त्याला शासनाने मान्यतासुद्धा दिलेली आहे आणि एक म्हणजे मार्च महिन्यातली एक तारीख आहे, त्या तारखेपर्यंत या सर्व जागा भरल्या जाणार आहेत. आता ह्या जागा कोणत्या जिल्ह्यामध्ये सुटलेल्या आहेत, किती जागा आहेत, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि अंगणवाड्यांमध्ये मदतनीस आणि अंगणवाडी सहाय्यक या पदांच्या ह्या जागा आहेत, तर स- सविस्तर माहिती आपण आता पाहूयात. जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका यासाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. टी सी एस पॅटर्ननुसार सर्व माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, अंगणवाड्यांमध्ये पाचशे सदुसष्ट पदांची भरती, मदतनीस आणि सेविकांची पदे पाच फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत नियोजन, म्हणजे आजपासूनच याचं नियोजन झालेलं आहे. आणि कोणत्या जिल्ह्यात ही भरती सुरू आहे होणार आहे झाली तर सोलापूर या जिल्ह्यामध्ये. तर सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, बार्शी, वैराग, करमाळा, माढा, कुर्डुवाडी, टेंभुर्णी, माळशिरस, अकलूज, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, पंढरपूर एक, पंढरपूर दोन, सांगोला, कोळा, दक्षिण सोलापूर अशा सोळा प्रकल्पांमध्ये अंगणवाडी सेविकांची एकशे एक्कावन्न तर मदतनीसची चारशे सोळा पदे रिक्त आहेत. या सर्व रिक्त पदांच्या भरतीला एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने मान्यता दिली आहे. तर यांची मान्यता लागते, ती मान्यतासुद्धा मिळालेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांच्या शंभर कलमी कार्यक्रमाअंतर्गत पाच फेब्रुवारी ते वीस मार्च या काळात ही पदे भरली जाणार आहेत. त्याच्यामध्ये पहा, अक्कलकोट प्रकल्पाअंतर्गत पंचवीस सेविका व एकोणपन्नास मदतनीस, बार्शी प्रकल्पाअंतर्गत तेवीस सेविका व चोवीस मदतनीस, वैराग अंतर्गत चौदा सेविका व पंधरा मदतनीस, करमाळा प्रकल्पाअंतर्गत सात सेविका व एकोणतीस मदतनीस, माढ्या अंतर्गत चौदा सेविका व दहा मदतनीस, कुर्डुवाडी टेंभुर्णी प्रकल्पाअंतर्गत दोन सेविका सहा मदतनीस, माळशिरस प्रकल्पाअंतर्गत दोन सेविका एकशे पाच मदतनीस, अकलूज अंतर्गत चार सेविका व चौदा मदतनीस, मंगळवेढा प्रकल्पाअंतर्गत तीन सेविका सहा मदतनीस, मोहोळ अंतर्गत तीन सेविका व पंधरा मदतनीस. नंतर सोलापूरचे जे महिला व बालविकास अधिकारी आहेत त्यांनी काय माहिती दिलेली आहे ती पहा की मुख्यमंत्र्यांच्या शंभर कलमी कार्यक्रमाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने अंगणवाड्यांमधील सेविका व मदतनीस पदे भरतीस मान्यता दिली आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील रिक्त पदांची भरती वीस मार्च पूर्वी केली जाणार आहे. त्याच्यामध्ये एकूण प्रकल्प आहे सोळा, अंगणवाडी सेविका रिक्त पदे आहेत एकशे एक्कावन्न, मदतनीस रिक्त पदे आहेत चारशे सोळा आणि पदभरतीचे नियोजन पाच फेब्रुवारी ते वीस मार्च या कालावधीमध्ये ही भरती पूर्ण होणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील सर्व म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील ज्या सर्व बहिणी आहेत त्यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.